यायरे नंद्या हाँ? हे काय घराला का कुलूप लावलूप कुठे गेली तुझी बायको बा, इथेच कुठेतरी गेली असेल तू येणार ना त्याची तयारी करण्यासाठी गेली असेल तयारी कसली इथेच गेली असेल ग का? काहीतरी का, का खरेदी करायला तिला माहिती होतं ना की मी येणार म्हणून मला बाळाला बघायचं होतं हो आई माझ्याकडे चावी आहे ना तू आज चल आणि आरामात बस नाही पहिल्यांदा मी बाळाला बघी नंतरच मी आज जाणार आ, आई असं बाहेर थांबलेलं बरं दिसत नाही ही मुंबई आहे हे बघ दुनियेत कुठेही गेले ना तरी तुझ्या आई मदे काही फरक पडणार नाही हे तुला चांगलं माहिती आहे आई माझ ऐक तू आज चल अजिबात ना।, ना अरे दे मला दे अरे माझ्या बाळा माझ्या सोन्या किती गोड दिसते <laughs> किती आतुरतेने मी तुझी वाट बघत होते रे बाळा <laughs> या बाई कोण आहे ही हळूहळू कळेल सगळं आता <laughs> <laughs> चालायच ना तू सगळ्या चौकशी एकदम सहज रे नवीन बघा अगं आई काय करते हळू जरा हाड खिळकी करशील याची अरे देशमुखांचं हाड आहे चपेचं नाही आणि काय रे एवढं मोठं मी तुला केलं ना मला सांगतोय नमस्कार करते उठ पोरी उठ या मेल्या नंद्याने सगळं खोट भविष्य सांगितलं त्यामुळे हे सर्व घडत नंद्या मी तर तुला पंचांग मी नाही जाळला तर तू बघ लोच्या हे ते बाळ नाहीये बाळ बदललंय डोळे फुटले तुझे नीट बाळ बाळ बदललंय म्हणजे काय अरे बाळ वाढत असताना त्याचा चेहरा बदलत असतो एवढं सुद्धा तस नाही पण एवढा डिफरन्स म्हणजे आधीच तू पुष्कळ घोळ आणि आता अजून नको अरे गोंधळ कसा म्हणतोस तू अरे उंची म्हणावी तर तशीच आहे रंग म्हणावा तर थोडासा बदललाय नंद्या देशमुख घराण्याचा वारस आहे तो नाव नको ठेवूस त्याला आत्ती मी नाव नाही ठेवत आहे पण जसं माझं भविष्य बदललंय ना तसंच बाळ पण बदललंय असं मला डाऊट आहे काहीतरी गडबड गोंधळ चल अरे माझ्या बाळा सोन्या ए नंद्या यायला किती वेळ लागतोय आजनी काय आणलंय काय आणलंय बाळासाठी दाख उघड ना हे अंगार आहे आणि हे <laughs> काय का बाळाला तीट नाही लावली हातात काही नाही गळ्यात काही नाही तुम्ही काही नाही केलं बाळासाठी तुम्हाला बाळाची काळजी आहे की नाही नॉनसेन्स माझ्या सोन्याला हे घ्या सोन्याची चेन आजी घालणार माझ्या मा, सोन्यासाठी चेन मस्त <laughs> मग देशमुखांचा <सा> वारस येतो <laughs> काय हो काय <laughs> सारखे सारखे विसरते भिस, आम्ही सगळे देशमुख आहोत ना <laughs> हो, हो, मध्ये मध्ये मी ऍक्टिंग विसरते ना आ, ही काय बोलतीये ही बाळाला कशी सांभाळत असेल मला कळत जाऊ द्या हो मी काय म्हणते चेन खूपच छान आहे सांभाळून झाला हो पडा अगं मला शिकवू नकोस अरे हे बघ आजपासून बाळाला मी सांभाळणार तुझी सुट्टी हाँ? जा, काय? माझी सुट्टी शक्य बर्डे बरे मी इथे काहीतरी बोलते हा वाळा घे आणि उज्वा आता तूही मला शिकव ओ मा आल्याची गेल्याची रांडा मेल्याची याची त्याची ज्याची कुणाची नजर लागली असेल तर त्याचा डोळा फुटतो थँक बाळा गॉड डोळे फुटले नाहीत नाही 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 कोणाच्याला काय असत काय म्हणले काय नाही कुठे काय येल वट उठ कशाला बसतेस तिथे इथे बायच नीट बघ याच्याकडे नीट बघ आता मला सांग ही बाळाची नेमकी काय भानगड आहे बाळाची आधी सांग बाळ आहे ना बाळ म्हणजे बघा ही बाळ ना कॉन्ट्रॅक्ट बेबी आहे कॉन्ट्रॅक्ट बेबी म्हणजे नाही कळ नाही हा आता मी कशी इथे कॉन्ट्रॅक्ट वर आहे तसं ते बाळ सुद्धा इथे कॉन्ट्रॅक्ट वर आहे सगळं कॉन्ट्रॅक्ट वर कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट मरु मला एक सरळ सांग हे बाळ राहुल आणि सोनाली या दोघांच आहे ना ही कॉन्ट्रॅक्ट ची काय भानगड असते कॉन्ट्रॅक्ट म्हणजे नेमकं दाँगा काय काय चाललंय आणि काय रे नंद्या तुझा कुडमुड्या ज्योतिषी अजून मध्ये मध्ये तडमडतोच आहे का तसं नाहीये राहुल माझ्या मनात जे शंका कुशंका आहेत त्या मला मिटवायला नको का अरे मग मला विचार ना काय शंका आहे तुझ्या मनात सांग मला बरं डायरेक्ट तुला विचार हा मला सांग हा? आता ह्या बाई म्हणतायत या त्या बाळाच्या मावशी आता पाटलांना एकच मुलगी आहे की नाही आणि ती तुझी बायको आहे की नाही मग ही मावशी कुठून आली अरे नंद्या इथे सगळं कॉन्ट्रॅक्ट वर असत तू आधी ज्या बाईला बघितलं होतं ना तिचं कॉन्ट्रॅक्ट संपलं आणि तिच्या जागेवर ह्या बाईला कॉन्ट्रॅक्ट वर घेतलंय की नाही हो तेही चालते यांना इथे सगळं कॉन्ट्रॅक्ट वरच असत म्हणजे बघा एकाच कॉन्ट्रॅक्ट संपलं की दुसरं आलं दुसऱ्याच संपलं की तिसर आलं आता या बाळाचा कॉन्ट्रॅक्ट संपलं हा या बाळाचा कॉन्ट्रॅक्ट संपलं की दुसरं येणार <laughs> म्हणजे म्हणजे ह्या बाईच त्या बाळाबरोबरच कॉन्ट्रॅक्ट संपलं की दुसरी बाई येणार रावल्या हे बघ माझ्या बरोबर शब्दांचे खेळ कृपया करू नकोस मला एक स्वच्छ आणि मनापासून खरं खरं सांग बाळ बदललं कसं बाळ कुठे बदललं बाळ नाहीच बदललं बाळ्याच आठवण द्या पहिल्यांदा जेव्हा तू घरी आला होतास सोनालीच्या हातात तू बाळ बघितलं होतस माझ बाळ बघितलं होतस तुझा भाचा देशमुख घराण्याचा वारस त्याला बघून तुझे डोळे किती भरले होते हो भरून आले होते हो आठवलं अरे पहिल्यांदा आयुष्यात मला भविष्य चुकल्याचा आनंद झालाय अरे हो ना या गोष्टीवरून तुमचं लग्न सुद्धा मोडेपर्यंत आलं होतं रे केवढा विरोध आत्तीचा पण माझं भविष्य चुकला आणि पहिल्यांदा मला बरं वाटून माझ्या डोळ्यात आनंद आश्रू आले होते मग आणि वहिनी आत गेली ना माझं लेकर म्हणून मला खूप भरून आलं होत <laughs> तेच ना आता डबडब त्या डोळ्याने ते बाळ बघितलं तर ते बाळ नक्की कसं दिसतय हे तुझ्या कसं लक्षात येणार तू म्हणतोय ते पटतय मला मग पण माझ्या डोक्यात काय नाही पण माझ्या डोक्यातले विकल्प काढून टाकले पाहिजे अरे किती आनंदात आहे किती खुश आहे ती त्या बाळाबरोबर नाही नाही मी त्यात आता पुन्हा बिबा घालणार नाही बाबा परमेश्वरा माझ्या डोक्यातला शंका कुशंका काढून टाक सगळं सुरळीत झालं बास पटलं तुला वा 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 वा, वा, वा। जास्त विचार करू नको रे नंद्या मी चालतो तुम्ही येत आहे मी चला सगळं सुरळीत झालंय पण मला खटकतय काहीतरी आले आले माझ्या सोन्या काय म्हणते स्वयंपाक तयार आहे बाळाला घेऊ का हो चालेल ना आई जेवूया तुम्हाला जेवायचं असेल तर जेवण घ्या माझ जेवण खाण मी आणलंय नंद्या दबा आण बघू आलो असं काय करतेस तू आई कुणा परक्याच्या घरी आलेस का तू अजून तरी हे घर, माला परक जो घर माला मला परकच आहे जोपर्यंत माझा हा नातू वाजत गाजत आपल्या वाड्यात येत नाही तोपर्यंत या घरचं पाणी मला वरज्य आहे कळलं एक वेळ मला चालेल आत्तीला चालणार नाही जाऊ दे नाही येता किती आहे हट्टीपणा सोनाली खरच खूप छान जेवण बनवते एकदा तरी तिच्या हातचं खाऊन बघ तुझं एवढं काय राग आहे तिच्यावर प्रश्न रागाचा नाही प्रश्न तत्वाचा आहे हा एक वेळ मी तत्वांना मुरड घालू शकतो आत्ती नाही माझ संतान योगाचं भविष्य चुकलं कसं काय आजपर्यंत कुठल्याही भाकीत माझं चुकलेलं नाहीये कुठले ग्रह निसटले असतील कुठले आकडेमोड चुकले असेल आणि कुठले तारे सटकले असतील हे पुन्हा एकदा बघितलं पाहिजे ही मुंबईवाली येते बरी दिसते गळ टाकून बघायला हरकत नाही पटली तर रात्रीला सांगायला हरकत नाही अगं लहान भावाचं करून दिले, मोठ्या भावाचं कधी करणार <laughs> हाय नमस्कार, काय नाव काय म्हटलं तुमचं श्री जया मागे कोणीतरी जयश्री असं तुमचं नाव सांगत होत मग काय झालं जयश्री काय आणि श्री जया काय एकूण एकच ना जय आणि श्री देवीचे मिश्र पण दोघीतलं काहीच तुमचं दिसत नाही हो म्हणजे नाही नाही म्हणजे माझ्या म्हणण्याचा तात्पर्य काय माहितीये का, का? थोडासा तुमच्यामध्ये बदल झाला ना की तुम्ही म्हणजे एकदम अशा रॉयल अशा खानदानी वाटा ना म्हणजे तुमच्यामध्ये काहीतरी आहे कुणाला तरी असं आकर्षित करून घेण्यासारखं तुम्ही तुमचा हात कधी कोणाला दाखवलाय का ज्याने कोणी माझ्याकडे हात मागितलेत ना ते परत फिरून काय माझ्याकडे आलेले नाहीये नाही नाही हात दाखवून अवलक्षण या अर्थाने नाही बोलत आहे मी म्हणजे भविष्य बघण्यासाठी कोणाला तुम्ही हात दाखवलाय का काय तुम्ही भविष्य बघता अहो मग हे काय मटक्याचे आकडे असलेले पुस्तक आहे असं तुम्हाला वाटलं का <laughs> पंचक्रोशीत अतिशय प्रसिद्ध ज्योतिष म्हणून मी प्रसिद्ध आहे माझं भाकीत कधीही चुकलेलं नाहीये कोणाचंही भविष्य मी पटकन सांगू शकतो मग माझं भविष्य सांगा ना हात बघू तुमचा डावा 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 मस्त हात आहे हातात सोडावा असच वाटत नाहीये काय नाही म्हणजे ज्याच्या हातामध्ये हा हात जाईल ना हा हात ज्याच्या हातात जाईल त्याच ना कल्याण होणार आहे पहा काय म्हणाला नाही म्हणजे पहा आता तुम्ही ना मोठ्या हिरोईन होणार आहेत हे पहा ही एक्स्ट्रा रेषा हो! दिसते मी एक्स्ट्राच आहे नाही नाही रेषा जी एक्स्ट्रा दिसतीये ना ती तुम्हाला हिरोईन करणार आहे म्हणजे ही रेषा पहा सूर्या पासून ते शुक्रापर्यंत जाते पण हातावरची रेषा शुक्रापर्यंत कशी काय पोहचेल बरं बुद्धीची रेषाच नाहीये का बघू आहे थोडी आहे तुम्ही या मी विस्ताराने सांगतो या इकडे या इथे बसा आधी तुम्ही बसा मी तुम्हाला सांगते म्हणजे काय ना म्हणजे हातावर वेगवेगळे उंचवटे असतात कसा सूर्याचा हा शनीचा हा गुरुचा आणि हा शुक्राचा उंच होता असे म्हणजे तुम्हाला कळेल अशा भाषेत सांगायचं चा म्हणजे तुम्ही खूप मोठ्या हिरोईन होणार स्टार होणार एकदम काय सांगता हो फक्त एक माझा सल्ला असा आहे की तुमचा हा जो हात आहे ना तो कुठल्या तरी चांगल्या माणसाच्या हातात द्या म्हणजे कल्याण झालं <laughs> <laughs> नाही नाही ही फार चांगली आहे काही करून हिला पटवलं पाहिजे फक्त हिचे कपडे घालण्याची सवय मोडली पाहिजे आणि पारंपरिक साड्या बिड्या घालण्याची सवय केली पाहिजे म्हणजे गावात खपून जाईल एकदा हिची पत्रिका चोरून बघितली पाहिजे गुण जुळो ना जुळो जुळलेच पाहिजे ही मला नाव चला बाळा आता आम्ही निघालो आता आम्ही निघालो आम्हाला माफ करा आई नाही सासूबाई बाळ झालेलं न सांगून तुम्ही जो गुन्हा केलाय ना त्याबद्दल अजून मी तुम्हाला माफ केलेलं नाहीये ठीक आहे सासूबाई आमच्याकडनं चूक झाली पण तुम्ही पहिल्यांदा आमच्या घरी आलात जर एक चार दिवस राहिला असतं तर आम्हाला खूप बरं वाटलं असत राह नंद नंद्या सामान तयार आहे सामान आठ ठेव कोणासाठी नाही फक्त माझ्या या छकुल्यासाठी मी चारच दिवस काय मी चांगली आठ पंधरा दिवस राहणार हो काय राहुल अहो पुरे झाला ना आता एकाच गोष्टीच किती टेन्शन घेणार आहात तुम्ही हे तूच सांग मला तुला नको तो शहाणपणा करायची काय गरज होती हो पण तो फक्त चार नाही नाही तुला आईला स्पेसिफिक दिवस सांगायची काय गरज होती का पण आता मला काय माहित की सासूबाई चार ते आठ दिवस करतील आणि असं सगळं होईल मला बोलायचं होतं मी बोलून गेले हो पण नको ते नको त्या वेळेस बोलून गेलीस ना आय एम सॉरी ना बाबा आता माफी मागून काय होणार आहे आता या आठ दिवसात काय प्रॉब्लेम फेस करायला लागणार आहेत याची कल्पना आहे का तुला हो तुमचं रड गाणं बंद करा रात्रीचे दहा वाजलेत माझी दीडशी पूर्ण झाली त्याप्रमाणे पैसे टाका मी निघते निघते कुठे निघते म्हणजे आजचं काम संपलंय यांनीच सांगितलेलं की एका दिवसाचं काम आहे म्हणून हे बघ मी असं काही म्हंटल असेल तरी कॉन्ट्रॅक्ट मध्ये त्याचा काही उल्लेख नाही आहे तुझ्याकडे कॉन्ट्रॅक्टची ची कॉपी वाचून घे कॉन्ट्रॅक्ट मध्ये काही असू दे तुम्ही माझी एका दिवसाची डेट घेतली होती ना ती मी दिलेली आहे म्हणजे काय म्हणजे काय काय माझी शूटिंग आहेत तुमच्या या कामासाठी मी माझी कायमची शूटिंग सोडू का नाही जमणार मला जावं लागेल तुला काय करायचं असेल ते तू ठरव पण या आठ दिवसात बाळ कुठेही हलणार नाहीये नको हलू दे मी चाल थांब जरा चालली कुठे हे बघा तुम्हाला माझ्या चार डेट्स हव्या असतील ना तर तुम्हाला पैसे वाढवून द्यावे लागतील वाढवून हवेत म्हणजे आधी काय आपलं ठरलं होतं पर डे दोन हजार रुपये द्यायचे आता तुम्ही मला पर डे तीन हजार रुपये द्यायचे दिस इज नॉट फेअर हे बघ तू आमच्या अडचणीचा गैरफायदा घेतेस हे बघा फायदा गैरफायदा या दुनियेत काय नसतो तुम्हाला जर तीन रुपये देणं शक्य असेल तर सांगा अदरवाईज आय ठीक है ठीक है जा तू पण जर तू गेलीस तर मी तुला एकही पैसा देणार नाहीये कळलं अरे काय चाललंय तुमच्यात डायनिंग टेबल बहुती गोळाहून कसली बरं चर्चा चालली आहे तुमची अरे बघा ना नंदुराव हे माझे कामाचे पैसे द्यायला तयारच नाहीये हा आता माझे कामाचे दिवस वाढले तर पैसेही वाढतील ना कॉन्ट्रॅक्ट प्रमाणे एक मिनिट कसलं कॉन्ट्रॅक्ट काय नाही नंदू तुझा काय संबंध आहे त्याशी आम्ही बघून घेऊ ना तू दमला असेल जा जो जाऊन झोपेचा प्रश्न नाहीये राहून काय चाललंय अरे आपल्या वाड्यावरची परंपरा तुला माहित नाहीये का नोकरा चाकराचा पगार आपण कधी थकवलाय का एखाद्याला ऍडव्हान्स पाहिजे असेल तर आपण जास्तीचे उचल दिलेले मुंबईत आल्यापासून काय चाललंय तुझं हे मी निघाले नाही नाही तुम्ही निघू नका तुम्ही इथं बसा नाही तुम्ही हे पहा काळजी करू नका मी आहे ना मी मोठा भाऊ आहे त्याचा मी सांगू शकतो त्याला किती पैसे तुमचे राहिलेत मला सांगा जरा मी सांगते हा तीन हजार ती, तीन हजार मिळाले तरच मी ते थांबणार अदरवाइज आय लिव्ह अहो हे बघा उगाच तुम्ही हे प्रकरण वाढू देऊ नका तिथं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे हा नंद्या बोलतोय म्हणून देतोय तुला तीन हजार रुपये पण यापुढे तुझी नाटकं बंद म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पक्क थँक्यू थँक्यू नाही माझं कामच आहे ना म्हणजे खरंच मी तुमची खूप आभारी आहे हो मी पण बाय गुड नाईट स्लीप Mm. Sleep tight. बाय <laughs> <Bye. हुँ। laughs> मला काही कळलं नाही पण मस्त आहे रे <laughs> हिरोईन पेक्षा जास्त नाटक आहे तिची हिरोईन कसली एक्स्ट्रा एक्स्ट्रा खरेच एक्स्ट्रा नखरे करते नाही नाही पण असं कोणाच्या पाठीवर असं वाईट बोलत जाऊ नये नंदूभाऊजी मी बघते आहे आजकाल तुमचे बरेच एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटीज चालू आहेत नाही म्हणजे मला नाही कळलं म्हणजे ना असं समजू नका की माझी नजर नाहीये जैश आल्यापासून सगळं नाही बहिणी काहीतरी तुमचा गैरसमज आहे हे एखाद्या स्त्री पुरुषाला भावना पुरुष भावनेची स्त्री समजून समजून झोपायचं कुठं तू म्हटलं